बेडक कर्नाटक मार्गावर हत्याराचा धाक दाखवून पिकअप चालकाची सात लाखाची लूट चालकाला मारहाण करून गाडीची केली तोडफोड मिरज तालुक्यातील बेडग मंगसुळी या रस्त्यावर पाटील नजीक एका चारचाकी वाहनाचा पाठला करून सिनेस्टाईलने त्याच्याकडील रोख रक्कम सात लाख रुपये लुटल्याची घटना समोर आली आहे या चारचाकी वाहनाचा पाठलाग करणारे लुटारू हे दोन चारचाकी वाहनातून पसार झाले आहेत लक्ष्मण कदम व एकोणतीस व विकास शंकरराव सोनटक्के वय पस्तीस राहणार दोघे मुळशी पुणे असे लूट झालेल्या व्यापाऱ्यांची नावे आहेत किराणा मालाच्या खरेदीसाठी हे दोघे सात लाख रुपये रोख रक्कम घेऊन पुणेहून विजापूरला पिकअप वाहनातून जात होते बेडग मंगसुळी रस्त्यावर दोन चारचाकी गाड्यांनी पाठलाग करून चारचाकी वाहन आडवे मारून कोयता पिकअपच्या पुढील काचावर मारला यावेळी भयभीत झालेल्या या व्यापाऱ्यांनी पिकअप रस्त्याच्या बाजूला लावून गाडी सोडून पळाले लुटारूने गाडीतून उतरून पिकअप गाडीतील सात लाख रुपये रक्कम घेऊन पसार झाले हा लुटीचा प्रकार पहाटे चार वाजता घडला या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस दाखल झाले असून सांगली जिल्हा पोलीस यंत्रणा लुटारूंचा शोध घेत आहे हा सर्व प्रकार सिनेस्टाईलने झाल्याने रात्रीच्या प्रवास करणाऱ्या ग्रामीण भागातील नागरिकांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे विकास शंकरराव परत सांगा माझं नाव विकास शंकरराव सोनटक्के हां मी पुण्यावरून आलो माझ्या मागून त्या याच्यापासून आपलं कुठला होते त्या ब्रिजपासून माझ्या मागं गाडी आले तो असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून इथं आले आणि परत गाडी लावली त्यानं आडवी डोलेवर गाडी लावली मी त्यांना साईड उतरले कोयता मारायचं पाच सहा जण होते त्यांच्या सगळे कोयते होते मोठमोठा लिथला आले तातावर मारला माझ्या गाडी परत त्यांना आडवी लावली मी काढाय गेलो गाडी गाडी खाली गेले तुझ्यापूर्व मारायला चाललं होती प्रेरणा पण आठव्यापूर्वी त्याने पैसे मारली आणि आम्ही बोलू गेलो ती वाचवण्यासाठी तो कॅश घेऊन फरार झाली आम्हाला अडवलं होतं त्या गाडीचा नंबर एम एच दहा डी टी पंचेचाळीस सतरा हा होता हां आणि स्विफ्ट एक होती पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे असे मिळून पाच सात लोक होते त्यांच्या हातात कोयते तलवारी वगैरे होते